छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवराय चरणी त्रिवार मुजरा आणि तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवरायांचे महिलाविषयक धोरण सांगणाऱ्या खालील कथा तुमच्या आसपासच्या पाच घरांमध्ये सांगा. रांझाच्या पाटलाची कथा. गावच्या वतनदार पाटलाने गरीब शेतकऱ्याच्या तरण्याताठ्या पोरीला दिवसाढवळ्या सर्वांच्या देखत उचलून नेली आणि तिच्यावर बलात्कार केला. माती झालेल्या जिण्यापेक्षा मरण बरं म्हणून त्या पोरीने जीव दिला. सारा गाव हळहळला, पण कुणीच काही बोललं नाही. शिवाजी महाराजांच्या कानी ही गोष्ट आली. पाटलाच्या मुसक्या बांधून त्याला पुण्याला आणण्याचा आदेश महाराजांनी दिला. त्याचे हातपाय तोडायची शिक्षा त्याला केली गेली. ही शिक्षा अंमलात आणली गेली तेव्हा साऱ्या मावळ खोऱ्यात आश्चर्य पसरलं. गरीब रयतेच्या पोरीवर अन्याय झाला म्हणून वतनदार पाटलाला जबर शिक्षा झाल्याचे पाहून रयत शिवाजी महाराजांवर फिदा झाली. ज्यांच्या पाठबळावर राज्य करायचे अशा वतनदारांची सुद्धा गय शिवाजी महाराजांनी केली नाही. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची कथा. लुटीत आलेल्या कल्याणच्या मुसलमान सुभेदाराच्या सुनेला शिवाजी महाराजांच्या समोर हजर केले गेले. त्या तरुण, सुंदर मुस्लिम स्त्रीकडे पाहून तिच्यासंबंधी काही गैरउद्गार न काढता आणि गैरव्यवहार न करता शिवाजी महाराजांनी साडी चोळी देऊन तिची पाठवणी केली. लढाईत किंवा लूट करताना मुस्लिम किंवा हिंदू कोणत्याही धर्माच्या स्त्रिया हाती आल्या तर त्यांना तोशीस लागता कामा नये व त्रास होता कामा नये, अशा सक्त आज्ञा शिवाजी महाराजांनी दिल्या होत्या व त्या अंमलात आणल्या होत्या. सावित्रीबाई देसाईची कथा. सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सकुजी गायकवाड नावाच्या सेनापतीने बेळवाडीच्या किल्ल्याला वेढा दिला. या किल्ल्याची किल्लेदार एक स्त्री होती. तिचे नाव सावित्रीबाई देसाई. या बहादूर स्त्रीने सत्तावीस दिवस किल्ला लढवला, पण सकुजीने शेवटी किल्ला जिंकला. विजयाच्या उन्मादात सूड भावनेने त्याने सावित्रीबाई देसाईवर बलात्कार केला. ही बातमी ऐकून शिवाजी महाराज संतापले. त्यांनी सकुजी गायकवाडचे डोळे काढून त्याला जन्मभर तुरुंगात डांबले. आपल्या विजयी सेनापतीने शत्रू स्त्रीवर बलात्कार केला म्हणून त्याची गय केली नाही, कारण शिवाजी महाराजांची भूमिका होती, स्त्रियांची इज्जत कायम राहिली पाहिजे, मग ती कुणीही असो. छत्रपती शिवरायांच्या विचारांचा प्रसार करून शिवजयंती साजरी करूयात. जय भीम, जय शिवराय.